बालाजीनगर अश्विनी लॉज भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अश्विनी लॉज इथे रूम नंबर 405 मध्ये एक महिला काजल कृष्णा कदम हिचा म्हणजे मृत्यू झाल्याचं, एका महिलेचा मृत्यू झाल्याची माहिती, मर्डर झाल्याची माहिती मिळाली.
पुण्यात नवऱ्यानेच केला बायकोचा खून.
त्यावेळेला स्पॉटला PI आणि आम्ही सगळे गेलो. त्यावेळेला तिथं असं निष्पन्न झालं की त्या महिलेचं नाव काजल कृष्णा कदम आहे आणि ती आपल्या पतीबरोबर तिथं आलेली होती, कृष्णा अंबादास कदम, वय 25 वर्ष त्याचं. आणि ते दोघं तिथं लॉजमध्ये आलेले असताना त्यांना चाकूने गळ्यावरती वार करून तिला ठार केलेला आहे. त्याबाबत तिची आई संगीता सकट, वय वर्ष 50, यांनी भारती विद्यापीठला कंप्लेंट दिली. त्यानुसार 302चा गुन्हा दाखल करून आरोपीला आम्ही ताब्यात घेतलं आणि ह्या गुन्ह्याच्या तपासामध्ये असं निष्पन्न झालं की आरोपीचा साडू म्हणजे मयताच्या बहिणीचा नवरा महेश अभिमान जोगदंड, त्याचं वय वर्ष 29 आहे, यानं तिच्या पतीला हा तिचा मर्डर करण्यासाठी चिथावणी दिल्याचं निष्पन्न झालं. त्यामुळं संबंधित महेश जोगदंड यालाही पोलीस कस्टडीमध्ये ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि त्यांना ते सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहेत. आणि या गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस आयुक्त अमितेश कुमार सर, अप्पर पोलीस आयुक्त प्रवीण पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्वारगेट ACP आणि PI Bharati Vidyapeeth यांची टीम करत आहे. ॲक्च्युली ह्या दोघांचं ऑलरेडी जमत नव्हतं. दोघी बहिणींचे त्यांच्या पतींशी वाद आहेत असं दिसून आलेलं आहे या सगळ्या तपासाच्या दरम्यान. त्यामध्ये ह्या काजलचं आणि तिच्या नवऱ्याचंही पटत नव्हतं आणि त्या दोघांचं प्रकरण डायव्होर्सपर्यंत गेलेलं होतं. परंतु तरीही त्या दिवशी तो तिच्याकडे गेला होता आणि तिला बोलवून घेतलं होतं. सकाळी कामाला गेलेली असताना तिथूनच बोलवून घेतलेलं होतं आणि नंतर हे दोघं लॉजला गेलेले होते. त्या ठिकाणी त्यानं त्याच्या बायकोचा खून केलेला आहे.